मागे पूर्ण समुद्र आहे. हे बघा, इथे जे आहे ते मांदेली ज्या सुकायत घातलेल्या आहेत त्या भरण्याचं काम चालू आहे इथे. हे बघा, आवाज येतोय तुम्हाला. आणि मागे इथे पूर्ण समुद्र आहे. हे बघा, मावळतीला गेलाय सूर्य. खाली पाण्यामध्ये बघा त्याचं प्रतिबिंब कसं दिसतंय ते. तिथे बोटी आहेत, तुम्ही बघू शकता समुद्र कसा आहे ते, कसे हे केलेले आहे इथे. इथे पूर्ण सुकी मच्छी म्हणजे अं, कर्दी जी असते ना, बारीक कर्दी, ती इथे खाली सुकवतात इथे. ए माय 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 ए माय,
मय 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 ती बघ ती बघ आई बघ
ती गाडी थांबली ना म्हणून खरा तो हे करतोय. ती जर चालू राहिली असती ना गाडी तर मग त्या नसता हे करत.
सोनी काहीतरी बोल, म्हणजे कसं मी गाणं म्हण. नाही नाही, शी आहे शी.
हॅलो,
येतील ना माझ्या बाजूला येतील.
हो हो, आई आहे, आई आई आहे.
मग काय बोलली?
आयुष आयुष
अरे इकडे बघ, इकडे बघ. अरे बघ, इकडे बघ, फोटो मध्ये बघ, फोटो मध्ये बघ.
आयुष, हे बघ हे बघ हे बघ, काय काय काय.
आई बघ काय करते.
या आता
आमचा बाबू झोपला.
नाच नाचा. अरे वा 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 वा, बघा, अरे वा कसा नाचतोय. गाणं बंद झालं का बोलतो, बंद बंद बोलतोय, बंद लावा गाणं लावा, त्याला नाचायचंय. त्याला अशी ढिंचॅक गाणी आवडतात.
उत्तनचा बाजार आहे का?
उत्तनचा बाजार. हे बघा, हे वेलंकणी तीर्थ मंदिर आहे उत्तनचं. आम्ही आता तिथे आलेलो आहोत. हे बघा, इथे चर्च आहे, जपमाळेचा वधस्तंभ. हे बघा,
याच्यात बसूया. इथे आलो आपण. हे वेलंकणी आणि ते गोराई, ते बघ, ते गोराई, तो गोराईचा बीच.
हे बघा, आम्ही इथे आलेलो आहोत उत्तनच्या बीच वरती. तुम्हाला दिसतंय, आत्ता दुपारचे साडेबारा वाजलेले आहेत, साडेबारा पावणे एक झालेला आहे. हा बघा,
चालली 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 चालली, लवकर ये, लवकर ये, लवकर ये.
इथे गाडी आम्ही उभी केलेली आहे. ही गाडी आम्ही घेऊन आलोय, फोर व्हीलर. या बघा किती मस्त. या बघा दोघी जणी, मी भाऊजी
पाणी बघायला चला चला आयुष, पाणी बघायला चला, चला पाण्यात चला, स्पायडरमॅन चला चला भागो.
आणि आमचा आयुष. भाऊजी चालले आमच्या पोहायला.
काढायची आहे का?
हा बघा, हा बघा आयुष चालला पाण्यात मस्ती करायला. समुद्र दिसतोय दुपारचा.
आज एक जानेवारी आहे. आम्ही मुद्दामून काल नाही आलो, कारण काय काल खूप गर्दी होती.
ते बघ.
खूप गर्दी असल्यामुळे आम्ही ठरवलं की आपण एक जानेवारीला जाऊया फिरायला कुठेतरी. ते बघा, त्या निळ्या साडीमध्ये जी आहे ती माझ्या बहिणीची, दोन नंबर बहिणीची नणंद आहे.
हा, चाल, हे बघ, बाबा नेतायत बघ तुला, बाबा नेतायत.
एकदम फ्री आहेत आमच्यासोबत, ते एकदम मस्त एन्जॉय करतात, म्हणून आम्ही त्यांना सोबत घेतलंय.
हे तिथे मध्ये जाऊन देतात का?
तुम्ही जर व्यवस्थित लक्ष दिलं तर बघा पाणी वाढलेलं आहे, भरती चालू झालेली आहे.
साठ रुपये बसायचे आणि जेवण त्यांचं.
पाण्याच्या लाटा बघा कुठपर्यंत आलेल्या.
साठ रुपये एकाचे बसायचे आणि जेवण त्यांचं जेवायचं.
मगाशी पाणी खूप लांब होतं आणि आता बघा किती पुढे आलंय.
का? आपलं जेवण घेऊन
बघा, हे बघा,
मग थोडं काय कसं घ्यायचं एक ताट बस झालं, जाऊ दे ना.
बघा लाटा कशा.
आपल्याला काय आता जेवण आम्ही आणलंय ना.
ऊन आहे त्याच्यामुळे माझा चेहरा, डोळे मला असे करावे लागतात. बघा तुम्ही, दुपार असल्यामुळे थोडस बघा. तो बघा, तो बघा, आयुष आमचा बोलतोय त्याला पाण्याच्या बाहेर यायचंच नाहीये. तो बोलतो बाहेर जायचंच नाही, तो नाहीच बोलतोय. हा नाही बोलतोय. बघा भाऊजींना बोलतो की नाही मला नाही यायचंय. बघा बघा कसा खेळतोय तो पाण्यामध्ये. आणि लाटांना बोलतो या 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 या. त्या बघा, तो बघा त्याला किती मज्जा वाटते पाण्यामध्ये खेळायला. खरोखर पाणी खूप वाढलेलं आहे बघा. जर तुम्ही थोडासा व्हिडिओ मागे करून बघितलात ना तर इथे माझ्या मागे जर तुम्हाला दिसत असेल तर तिथे जेवण तयार करतायत. जेवण स्वतः बनवून खायचं अशी सुद्धा सोय केलेली आहे इथे. पण आम्ही ऑलरेडी जेवण घेऊन आलेलो आहोत, कारण आम्हाला इथे जेवण जेवायला यायचं नव्हतं. आम्ही तिथे धारावीला जे गेलेलो होतो ना मंदिरामध्ये, तिथे ॲक्च्युली आम्हाला बसायचं होतं, पण तिथे मंदिराची दुरुस्ती चालू आहे, काम चालू आहे, म्हणून मग तिथे आम्हाला बसता नाही आलं. म्हणून मग आम्ही आता इथे जेवायला बसणार आहोत. त्याबद्दल तुम्ही पण या जेवायला आमच्या बरोबर. भाजी इथे बघा काय खाते सोनी, काय खाते?
लॉलीपॉप.
लॉलीपॉप. ठीक आहे, आता जेवण करतो.
या या खायला या.
ठीक आहे, नंतर मग तुम्हाला आजूबाजूचा परिसर दाखवतो, नजारा दाखवतो, काय आहे कसा आहे ते.
बाबू, हे काय आहे? मावशी, ह्याला विचार, हे बघ काय आहे. बाबू, इथे ये.
संध्याकाळी धमाल येणार आहे. आता तर थोडं ऊन आहे, दुपार आहे, भर दुपार आहे, त्याच्यामुळे थोडंसं हे होतंय.
हे काय आहे? हे काय आहे?
काय आहे आयुष, काय आहे?
बाबू, हे काय आहे?
Cocoa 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 cocoa.
cocoa.
अक्का काय आणलंय जेवायला, काय खातेस?
मटण हे बघ.
ते बघा
त्याच्यात काय आहे?
मटण आम्ही करून घेऊन आलेलो आहोत, जेवण घरूनच करून आणलंय. मागे बघा आयुषचं काय चाललंय बघा, गाडी बरोबर खेळतोय. ज्वारीची भाकरी आहे, मटण आहे, सलाड आहे, लॉलीपॉप सुद्धा घरी बनवून आणलेले आहे आम्ही, सलाड, भात पण आणलेला आहे, तो मटणाचा डब्बा आहे.
मटन देते का ती? सॅलड, भात,
हे बघा इथे ज्वारीच्या भाकरी आहेत. त्या बघा जेवण वगैरे पूर्ण झालेलं आहे आमचं. आता थोडासा आराम करतोय आम्ही, कारण काय थोडं ऊन आहे, त्याच्यामुळे समुद्राजवळ जाणं थोडंसं ऊन लागते आणि उन्हामध्ये दिसत सुद्धा नाही. इथे बघा आयुषचे दोनदा पाण्यामध्ये भिजून झालेला आहे, आता परत तो पाण्यामध्ये भिजून आला, पूर्ण कपडे खराब केले. आणि ते बघा आत्ताच त्याचे कपडे चेंज केले परत. किती जोड आणले का ह्याचे? किती जोड आणले?
पाच.
पाच. बरं झालं. काय आहे बाबा, काय आहे बाबा?
तीन झाले भिजवून, आता हा चौथा झालाय.
तीन भिजून झाले बघा, बघा तीन भिजून झाले का आता चौथा आहे. काय आहे रे?
ए पोरा, ए
आता आम्ही इथे चर्च मध्ये चाललोय, उत्तनला जो चर्च आहे तिथे चाललोय आम्ही. काय बघा इथे कशा खेळणेवाले वगैरे.
अरे कावळा बसलाय डोक्यावर बघ, उडाला. हे बघा इथे खेळणे वगैरे सगळं.
इथून एंट्री आहे, तिथे पुढे चर्च आहे. हे बघा, हाय बघा, हे
चर्चच्या बाजूला.
अरे काय तू बघशील समुद्राच्या किनारी मच्छी अशी वाळून टाकतात.
बघा आयुष बघा कसा चाललाय त्याच्या आजोबांबरोबर. हे बघा बोंबील आणि वाकट्या कशा सुकट टाकलेल्या आहेत बघा.
लाईन
हे बघा, बघा कसे कावळे येत आहेत. हाय बघा, दिसतंय तुम्हाला? हे बघा इथे सगळे बोंबील आहेत, तिथे वरती जे आहेत त्या वाकट्या आहेत, दोन्ही दोन्ही आहे.
मागे पण आहे.
हे बघा चारी बाजूला माझ्या तुम्ही बघू शकता. हा बघा इथे चारी बाजूला बोंबील आणि वाकट्या सुकट टाकलेल्या आहेत. मागे पूर्ण समुद्र आहे. आता आमचे पूर्ण झालेलं आहे फेरी फिरून, आता संध्याकाळ पण होत आलेली आहे. आम्ही आता निघायच्या तयारीत आहोत.